नमस्कार, प्राईम पॉइंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा बिगुल वाजला आणि तिकडे महायुतीमध्ये भूकंप झालाय. रायगड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गट आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये उभी फूट पडली आहे. स्थानिक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी अजित पवार गटानं चक्क उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेबरोबर आघाडी केली आहे. आहे की नाही इंटरेस्टिंग? आणि हेच आपण बघणार आहोत या व्हिडिओमधनं. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स तर अगदी आवर्जून करा आणि जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नेहमीच हे असं अनपेक्षित काहीतरी घडत असतं, जे रायगड जिल्ह्यामध्ये असंच काहीसं घडलेलं आहे. अलिबाग, कर्जत, खालापूर या संपूर्ण मतदारसंघाच्या पट्ट्यामध्ये महायुतीमध्ये मोठी फूट पडली आहे. आता एक लक्षात घ्या, महायुतीमध्ये फूट पडली आहे म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार गट आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेने. आता या दोघांमधलं जे सख्य आहे, या दोघांमधला जो वाद आहे हा सर्वश्रुत आहे. अगदी विधानसभेच्या निवडणुकीपासून ते आज तागायतपर्यंत रायगड जिल्ह्याला अजूनपर्यंत पालकमंत्री देता आलेला नाही, कारण याच्या वादाचं मूळ हे दोन पक्ष आहेत. म्हणजे महायुतीमध्ये या दोन पक्षांमध्ये किती मोठा वाद आहे हेच आपण बघतोय. आणि आतापर्यंत ह्या दोन्ही पक्षांनी एकमेकांवर कुरघोडी करण्याची एकही संधी सोडलेली नाही आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये महायुतीचं भवित्य भवितव्य काय असणार अशी चर्चा गेले अनेक दिवस रंगलेली आहे. कारण महायुतीमध्ये सगळंच काही अलबेल आहे असं नाही आहे. मग तिकडे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांच्यामध्ये एक वाद आहे, इकडे अजित पवार गट आणि एकनाथ शिंदेंची शिवसेना यांच्यामध्ये वाद आहे, म्हणून अनेक ठिकाणी पालकमंत्री देता आलेले नाहीयेत. रायगड जिल्ह्यातला वाद हा तर आपल्याला अगदी चांगलाच माहिती आहे. पण तरीही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर हे तीनही नेते सातत्याने हे सांगण्याचा प्रयत्न करतायत की आपण महायुती म्हणून लढायचंय. देवेंद्र फडणवीसांनी तर हे सांगितलंय की जिथे पक्षाचा प्रभाव आहे तिकडे आम्ही स्वबळावर लढू, जिथे गरज आहे तिथे आम्ही महायुती म्हणून लढू. पण आमच्यामध्ये एकी आहे आणि जो कोणी निवडून येईल तो महायुतीचाच महापौर असेल, असं देखील घोषणा ही देवेंद्र फडणवीसांनी केलेली आहे. आता या सगळ्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे यांनी रायगड, एकूणच रायगडमध्ये ज्या पद्धतीचं वातावरण आहे आपल्याला माहिती आहे, भरत गोगावले आणि सुनील तटकरे यांच्यामधला जो वाद आहे तो आपल्याला माहिती आहे. हा वाद चिघळू नये, हा वाद वाढू नये आणि इथे शिवसेनेला सुद्धा एक स्पेस निर्माण व्हावी यासाठी एकनाथ शिंदेंनी एक प्रस्ताव हा राष्ट्रवादीच्या समोर ठेवला. प्रस्ताव अत्यंत सोपा आहे. तो प्रस्ताव काय होता? तो प्रस्ताव होता की ज्या पक्षाचा जिथे आमदार आहे, हम्म ज्या पक्षाचा जिथे आमदार आहे त्यानं तिथल्या जागा लढवायच्या आणि मग बाकीच्या ज्या उर्वरित जागा आहेत त्या तीनही पक्षांनी म्हणजे भाजप, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिवसेना एकनाथ शिंदे गट यांनी त्या वाटून घ्यायच्या. आता एकनाथ शिंदे असेल, त्यांची शिवसेना असेल, त्यांना असं वाटलं की राष्ट्रवादी याला एक सकारात्मक प्रतिसाद देईल, पण तसं झालं नाही. सुनील तटकरेंनी हा जो प्रस्ताव आहे हा धुडकावून लावला. अर्थात सुनील तटकरेंच्या एकूणच राजकारणाचा जर आपण कधी अभ्यास केला, विचार केला तर आपल्या एक गोष्ट लक्षात येते की रायगड जिल्ह्यामध्ये आपलं स्वतःचं प्राबल्य टिकवण्यासाठी, हा मतदारसंघ आपल्या ताब्यात मिळवण्यासाठी वेळ प्रसंगी सुनील तटकरे यांनी शेकाप बरोबर सुद्धा युती केली आहे राष्ट्रवादीमध्ये असताना. हा सगळा इतिहास आपल्याला माहिती आहे आणि म्हणून एकनाथ शिंदेंचा हा प्रस्ताव सुनील तटकरे यांनी धुडकावून लावला नव्हे, तो नुसता धुडकावून नाही लावला तर या प्रस्तावाची खिल्लीच उडवली आहे आणि ती सुद्धा जाहीर सभेत. काय म्हणाले सुनील तटकरे? सुनील तटकरे म्हणाले की रायगड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीची आमची ताकद आम्हाला माहिती आहे, आमची ताकद मोठी आहे आणि त्यामुळे इथे जागा कशा मिळवायच्या हेही आम्हाला चांगलं माहिती आहे, असं म्हणून सुनील तटकरे यांनी एकनाथ शिंदेंच्या या प्रस्तावाची एक प्रकारे खिल्लीच उडवली आणि शिवसेनेला एक प्रकारे इशारा दिलेला आहे. आणि त्यामुळे राज आपण बघितलं तर त्यामुळे रायगडच्या राजकारणामध्ये आता भूकंप तर आलेला आहे आणि या दोन पक्षांमध्ये, महायुतीतल्याच या दोन पक्षांमध्ये उभी फूट पडलेली आहे.
तर काय नेमकं झालेलं आहे तेही आपण बघतोय. ते म्हणजे सुनील तटकरे यांनी हा जो मी पट्टा म्हटलं, अलिबाग, कर्जत किंवा खालापूर या मतदारसंघामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेबरोबर नाही तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेबरोबर आघाडी करण्याचा निर्णय घेतला. नुसता निर्णय घेतला नाही तर उद्धव ठाकरेंची शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी यांनी युती केली आणि एक आघाडी तयार केलेली आहे, ज्या आघाडीचं नाव कर्जत परिवर्तन आघाडी असं ठेवण्यात आलेलं आहे. आणि ही नवीन आघाडी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवणार आहे. म्हणजे सुनील तटकरे यांनी ज्याला म्हणतात ना, ही राजकीय खेळी खेळली आहे एकनाथ शिंदेच्या बरोबर. बरं, ही माहिती अशी वरवरची नाही आहे. या बाबतीमध्ये राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या जे वरिष्ठ पदाधिकारी आहेत, जे तिथले शहर अध्यक्ष आहेत, यांच्याबरोबर त्यांची रेडिसन ब्ल्यू रिसॉर्टमध्ये बैठका झालेल्या आहेत आणि या बैठकांमध्ये ही नवीन आघाडी तयार करण्याच्या बाबतीमधल्या हालचाली पूर्ण झाल्या आहेत. आणि म्हणून मी म्हणतोय की रायगड जिल्ह्यामध्ये महायुतीमध्ये उभी फूट पडलेली आहे. आता हा निर्णय जो घेतला आहे सुनील तटकरे यांनी, अत्यंत मोठा निर्णय आहे. हा मोठा निर्णय का आहे, काय कारण आहेत याची? तर कर्जत मतदारसंघामध्ये ही जी कर्जत परिवर्तन विकास आघाडी आहे ही तीन नगरपालिका, सहा जिल्हा परिषदा आणि बारा नगरपंचायतीच्या निवडणुका किंवा जागा लढवणार आहे. म्हणजे विचार करा, ही किती महत्वाची आघाडी सुनील तटकरेंनी तयार केलेली आहे आणि ती सुद्धा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेबरोबर. आणि त्यामुळे इथलं राजकारण जे आहे हे ढवळून निघाल्याशिवाय निश्चित राहणार नाही. आणि आता पुन्हा सुनील तटकरेंच्या हालचाली ज्या सुरू झाल्या आहेत त्या अलिबाग आणि महाड या ठिकाणी सुद्धा अशाच पद्धतीचा प्रयोग करण्याच्या हालचाली सुनील तटकरेंच्या राष्ट्रवादीनं किंवा अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं, रायगड जिल्हा म्हणला की सुनील तटकरे आपल्या डोळ्यासमोर येतात, त्यांचा प्रभाव आहे तिथे, त्यामुळे मी सुनील तटकरेंची राष्ट्रवादी म्हटलंय, चुकीचे अर्थ काढू नका.
राष्ट्रवादी अजित पवारांचीच आहे, पण सुनील तटकरेंचा प्रभाव आहे, सुनील तटकरेंची ताकद राष्ट्रवादीमध्ये आहे. त्यामुळे सुनील तटकरे जो घेतील तो निर्णय राष्ट्रवादी मान्य करते. आणि म्हणूनच जसं मी म्हटलं की कर्जत, अलिबाग, खालापूर या मतदारसंघामध्ये जो प्रयोग होतोय कर्जत परिवर्तन आघाडीचा, तोच प्रयोग महाड अलिबागमध्ये सुद्धा करण्याचा विचार सुनील तटकरे करतायत. एक लक्षात घ्या, या सगळ्या प्रयोगाला, या सगळ्या प्रयोगानंतर महायुतीमध्ये नेमकं काय घडणार आहे याची कल्पना आपल्याला या गोष्टीवरनं येतेय. कारण आता महायुतीतले काही नेते यावर टीका करायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. कर्जतचे आमदार महेंद्र दळवी यांनी या आघाडीवर जोरदार टीका केलेली आहे. अर्थात महेंद्र दळवी शिवसेना, भरत गोगावलेंचे अत्यंत जवळचे सहकारी आहेत ते, आणि यांनी टीका करायला सुरुवात केली आहे. त्यांनी हेही सांगितलंय की ही गोष्ट आम्ही आमच्या वरिष्ठांच्या लक्षात आणून दिल्याशिवाय राहणार नाही आणि काहीही प्रयोग करू देत, इथं शिवसेनेचं वर्चस्व आहे, हेही सांगायला महेंद्र दळवी विसरलेले नाहीये. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये सगळ्यात आपण म्हणतो ना की काही मतदारसंघ किंवा काही जिल्हे हे फार इंटरेस्टिंग राहणार आहेत, त्यातला सगळ्यात महत्त्वाचा जिल्हा म्हणजे रायगड जिल्हा असणार आहे. महायुती म्हणून आम्ही एकजुटीचे प्रयत्न करत असताना सुनील तटकरे याला गालबोट लावतायत असंही महेंद्र दळवी यांनी म्हटलेलं आहे. आता बघायचं हेच आहे की ज्या पद्धतीचा प्रयोग सुनील तटकरे यांनी केलाय हा प्रयोग महायुतीसाठी किती धोकादायक ठरणार आहे हेच आगामी काळामध्ये कळणार आहे. यातून भाजप या सगळ्याकडे कसं बघतं हा त्यातला खूप महत्त्वाचा मुद्दा राहणार आहे. त्यामुळे आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्तानं कुठे आघाडी होतीये, कुठे बिघाडी होतीये, कुठे आपल्याच महायुतीतल्या पक्षांवर कुडघोड्या होत आहेत हे बघणंच इंटरेस्टिंग आणि रंजक ठरणार आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.